परमेश्वर कसा आपल्याला आपल्या बरोबर असतो बघा. मी पाठीशी नाही बोलणार, कारण परमेश्वर आपल्या पाठी का राहील ना, तो आपल्या पुढे असेल, आपल्या बरोबर असेल, तर परमेश्वर आपल्या बरोबरीने कसा असतो ह्याची प्रचिती आज मला आली. आपल्याला कधी कधी काही सुचत नाही, आपल्याला काही कळतच नाही की आज आपण काय करावं. खूप कंटाळा आलेला असतो किंवा खूप कामं असतात किंवा दुसऱ्या काही गोष्टी करायच्या असतात, फॅमिलीबरोबर वेळ घालवणं वगैरे, अशा असे बरेच आपल्या प्रायोरिटीज खूप डिफरंट आहेत आणि त्या प्रायोरिटीजवर आपल्याला खरं उतरायचं असतं, आपल्याला सगळ्या गोष्टीचा बॅलन्स साधायचा असतो. आणि अशा वेळेला हे पण असतं की आपण जे काम हाती घेतलेलं आहे ते पूर्णत्वास पण न्यायचं आहे. आपले कितीतरी मंडळी आपली वाट पाहत आहेत, आज काय आणणार जीजी, आज काय काय मज्जा येणार, त्यांचा पण वीकेंड आहे, त्यांच्या पण त्यांचा पण वीकेंड आपल्याला सार्थकी लावायचा आहे, त्यांना पण डिसअपॉइंट नाही करायचं आहे. म्हणून असंच काही उचलून टाकणं आपल्याला तर पटत नाही, आपल्याला पण त्यांना काहीतरी छान कॉन्टेंट द्यायचा आहे, त्यांना मजा येईल. सो असे बरेच एक ना अनेक विचार डोक्यात असतानाच अचानक एक रील मला फॉरवर्ड झाली आणि मी म्हटलं की अरे वा, मस्त, देवा देवा तुझी करणी आणि नारळात पाणी. देवाने पुन्हा एकदा दाखवून दिलं की मी एकदम राईट ट्रॅकवर आहे आणि मला कोणाला अटेन्शन देण्याची गरज आहे. म्हणजे मी विचार करत होते ना, आज ह्याला अटेन्शन देऊया की त्याला अटेन्शन देऊया, की ह्याचा खोटेपणा बाहेर आणूया की तिचा खोटेपणा बाहेर आणूया, कोणत्या खोट्याला आज पकडूया. तर देवाने मला समोरून म्हणजे तू नको एवढा ताण घेऊस, मी तुला सांगतो कोण कोणाला खरं आता तडी देण्याची गरज आहे. आणि म्हणून बहुतेक देवाने तिला दुर्बुद्धी दिली आणि मला मार्ग सापडला. आता मी कोणाबद्दल बोलते आणि काय बोलते ते तुम्हाला थोडा अंदाज आला असेल. मा जे मला इन्स्टाला फॉलो करतात आणि ज्यांनी स्टोरी वगैरे बघितली आहे त्यांना अंदाज आला असेल, ज्यांना नाही आला आहे त्यांना आता थोड्या वेळातच सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. त्याच्या आधी आपला इंट्रो राहिला आहे, तो इंट्रो आधी आपण कंप्लीट करूया. सो हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. मला खरंच कळत नाही आहे की कोण कोणाला डुबवते, ही तिला डुबवते, ती हिला डुबवते, की काय हे सगळं अख्खं डी बी एस एकमेकांना घेऊन डुबणार आहे. कारण इतकं म्हणजे इतकं त्या दिवशी हाहाचा पण व्हिडिओ बघितला, काय तर म्हणे की मी नाही सांगणार, मला ना खूपच त्रास होतोय, म्हणजे काही गोष्टी होत आहेत, काही गोष्टी मनाप्रमाणे होत नाही आहेत, things are not going as per plan and मला खरंच मला असं तुम्ही म्हणाल की काय झालं आहे हा हाला, आम्ही काहीही म्हणत नाही आहोत आणि कोणाला काहीही प्रश्न पडलेला नाही आहे की काय झालं हा हा हा. तर ह्यांचं आधी स्वतःचंच असं काहीतरी स्वतःच्याच ह्याच्यात असतात की ह्यांची खूपच बाबा ह्यांच्याबरोबर काय झालं असेल आणि सांगणार तर नाही, त्याच्यामध्ये पण एवढा मास दाखवणार, भाई तुम्हाला काय त्रास होतोय, काय वाटतंय, जर तुम्हाला इतकंच असं वाटतंय शेअर करावं तर शेअर करा, नाहीतर नका करू. उगाचच इकडचं तिकडचं लोकांना उगाच सिम्पती गेम खेळू नका. म्हणजे मला तुम्हाला खूप सांगावंसं वाटतंय, ह्या आधीही मी सांगत होते पण आता मी नाही सांगणार आहे, कारण सांगून काहीच उपयोग नाही आहे, ते तुम्हाला खोटंच वाटणार आहे, मग हे तरी कशाला सांगते.
की माझ्याबरोबर असं झालं आणि तसं झालं किंवा मला काहीतरी वाईट वाटतंय आणि माझ्या आयुष्यात काहीतरी घोर निराशा झालेली आहे. माझी संगत चांगली असेल ना, गोष्टी चांगल्या होतात. संगतच खराब आहे तर काय होणार ना, निराशा नाहीतर काय, तेच पदरी पडणार आहे, अजून काय होणार आहे, ह्याच्यापेक्षा ब-, क-, करणार आहे तुला. म्हणजे सगळं चांगलं असताना ना, म्हणजे इतकं चांगलं फॅमिली बॅकग्राऊंड आहे ह्या बाईचं, म्हणजे मला हा हाचं खरंच खरंच असं वाटतं की काय गरज आहे. म्हणजे हिचं तर असं आहे ना की ही स्वतःहून त्या चिखलात उतरली आहे, ही स्वतःहून घाणीत उतरली आहे की माझं सगळं चांगलं आहे पण मुझे घाण पसंद है, मैं ये घाणेरडे लोगों में लोगों में से ही एक होना चाहती हूँ, मैं बर्बाद होना चाहती हूँ. असं हिने म्हणजे इतकं चांगलं माहेर आहे, इतकं चांगलं सासर आहे, इतकं चांगला नवरा आहे, इतकी गोंडस गोड मुलं आहेत, इतकं छान सगळं काही चांगलं आहे. अख्ख्या डी बी एसमध्ये जर कोणाचं फॅमिली बॅकग्राऊंड किंवा जे काही आपण म्हणतो एक छान असं सगळं काही छान दृष्ट लागण्या जोगे सारे ते कोणाचं असेल ना तर ते या हाहाचं आहे या डी बी एसमध्ये. पण हिला काय दुर्बुद्धी सुचली आहे ह्या सगळ्या गटारुपशांमध्ये मधली एक होण्याची आणि त्यांच्यामधलं एक म्हणून, अ, स्वतःचं नाव त्यांच्यामध्ये लावण्याची, ते हिचं हिला माहिती. जसं मी लास्ट पॉडकास्टमध्ये सांगितलं, आपली संगत काय आहे, आपण कुठल्या लोकांमध्ये उठतो बसतो, आपलं सराउंडिंग हे खूप इम्पॉर्टंट असतं. आणि ते सगळं तुला चांगलं मिळालेलं असताना तू झिडकारून नको त्या लोकांच्या नादी लागली, नको त्या सर्कलमध्ये घुसली. मावसाड तुझी फ्रेंड, शी याक, तुझ्या आईच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स पण सगळं सांगत होते जेव्हा तू, अ, तुझ्या आईसमोर बोलत होतीस ना, आई साडी घेऊन आली ना तुझी, तर, अ, मी हिच्याकडनं मागवली आहे, ही एक, अ, आहे आणि मग हिच्याकडनं मी ही साडी मागवली आहे, खूप छान आहे ना, मी आहे ना ही ना कस्टमाइज करून घेतली, म्हणजे मी आहे ना मी पण एक मोठी शाणी आहे ना, मला खूप कलरचं वगैरे ज्ञान आहे, तर मी तिला सांगितलं, मग असंच कुठलं तरी चोरटं डिझाईन तिने ना असं चोरून, अ, चोरीचं डिझाईन मॅन्युफॅक्चररकडून बनवून घेतलं, खूप छान आहे ना, आणि मग हिची किंमत आहे ना पाच हजार रुपये. तेव्हा हिच्या आईच्या चेहऱ्यावर स्पष्ट भाव दिसत होते की काय साडी आहे आणि कोण ही बाई, कोणत्या बाईच्या नादी लागली आहे माझी मुलगी. लिटरली नसेल बघितलं पुन्हा एकदा तुम्ही चेक करा, खरंच तिच्या आईच्या चेहऱ्यावर अजिबातच असं, अ, आपण म्हणतो ना एक असा कॉन्फिडन्स किंवा, अ, आपल्या, आपल्या मुलीबद्दल असं चांगलं असं भावना तिच्या चेहऱ्यावरती अजिबात दिसत नाही आहे. तिला असं लिटरली त्या आईच्या चेहऱ्यावर दिसते की तुला कोणीतरी फसवलेलं आहे, ही काय साडी मागवली आहे तू आणि कशी आहे ती. आणि दुसऱ्या बाजूला तिने नारायण पेठ का काहीतरी आणलेली, नारायण पेटी पेटी नारायण पेठी साडी हाहाच्या भाषेमध्ये, ती कुठे आणि ही कुठे. म्हणजे खरंच या नादी लागली आणि वाया गेली असं हाहाचं झालेलं आहे. तर आता रडून काही उपयोग नाही, पण ठीक आहे हाहा, तुला अजूनही चान्स आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. चांगलं राहा, चांगली वाग, चांगल्या लोकांमध्ये राहा आणि हे सगळे धंदे बंद कर. काही राहिलेलं नाही आहे याच्यामध्ये आणि काहीच नाही आहे, काही राम नाही आहे याच्यामध्ये. आणि उगाचच चांगलं जे मिळालेलं आहे ना ते सगळं बाजूला सारून भिकेचे डोहाळे नको लावून घेऊ स्वतःला. सो ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की आज जो काही मावसाळने व्हिडिओ टाकला अर्थात इंस्टाग्रामला, तर त्याच्यावर दोन शक्यता असू शकतात. एकतर हा हा दिवाणीचं पण झालेलं आहे, काही ना काहीतरी धुसफूस झालेली आहे, मावसाड पकडली गेलेली आहे आणि गेल्याच काही दिवसांमध्ये ते ॲक्ट्रेसवालं प्रकरण झालं, ते त्याच्याने तर पूर्णच उघडी पडलेली आहे मावसाड. आणि दुसरी शक्यता अशी आहे की एक नागडी बाई आहे, चडिगना बाई आहे, ती अशी सगळीकडे फिरत असते, म्हणजे स्वतः तर आहेच पण उघड्याकडे जाते, म्हणजे अजून अजून जो उघडा आहे त्याला पण चडिगना करून सोडणार, त्याशिवाय गप्प नाही बसणार. तर ती बाई म्हणजे चड्डी. तर ती हिच्यापर्यंत म्हणजे किती वेळा तरी तिला सांगितलेलं आहे, तिला स्वतःलाही माहिती आहे की मावसाड किती लेवलची धूर्त बाई आहे आणि मावसाड कसं अडकवते. आणि काय गं चड्डे, तुझं रेकॉर्डिंग पाठवू का मावसाडला? हां आहे माझ्याकडे, माझ्याकडे आहे, तू स्पष्ट बोललेली आहेस मला. ओके मावसाडे, तू कोणाची बाजू वगैरे घेतेस ना, आणि जे कोणी तुला कॉल केला आणि तुला त्यांच्याबद्दल वाईट वाटलंय, आता वाईट वाटलं आहे की नाही वाटलं आहे हा खरा मोठा प्रश्न आहे की फक्त स्वतःचं कॉन्टेंट काढायचं किंवा किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार हे दाखवण्यासाठी तो व्हिडिओ तू छापलास, ते तुझं तुला माहिती, तो एक वेगळा विषय आहे, त्याच्यावर आपण बोलूयाच. सो सगळ्यात पहिले मला हे सांगायचं आहे की जेव्हा आपण कोणाची बाजू घेतो किंवा कोणाच्या वतीने बोलतो तेव्हा खरंच तो माणूस त्या लायकीचा आहे का हे आधी पडताळून पाहिलं पाहिजे. कारण ही चड्डी काही दिवसाआधी, आणि चड्डे तू मला सांगितलं होतं की हे कोणाला सांगू नको, पण मला मी तुला काही प्रॉमिस केलं नव्हतं की मी सांगेन किंवा मी नाही सांगणार, तर मला वाटतं आता ती वेळ आलेली आहे आणि आता मला ते सांगणं भाग आहे आणि तुझ्या कर्माने ती वेळ तू माझ्यावर आणलेली आहेस. सो ह्या बाईने मला डी एम केला होता, तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, जेव्हा ते सगळं गुमोशनचं सगळं प्रकरण चाललेलं त्यावेळेला हिने मला डी एम केलेला आणि त्यामध्ये ही अशीच एकदम धुसफुसून रडत होती आणि म्हणजे रडण्याचं नाटक करत होती. तर हिला तर ती सवयच आहे, आता रडत असते आणि लगेच नेक्स्ट मुमेंटला एकदम धमकी वजा भाषेत बोलायला लागते आणि अचानक हिच्यामध्ये जोर येतो. इतक्या फास्ट ह्यांचे इमोशन्स चेंज होतात. सो हिचं म्हणणं असं होतं की प्लीज माझ्यावर नको, मला नको असे व्हिडिओ, मला खूप त्रास होतोय आणि माझ्या ना घरच्यांना ना खूपच जास्त, ते लोक पण मला असं बोलायला लागले, तर नको प्लीज मला मी माफी मागायला तयार आहे, मी तुझे व्हिडिओ पण डिलीट केले आहे. आणि तुला तर माहितीच आहे की मी आहे ना कोणाकडे पण गेली, कोणाकडे मदत मागितली तर लोक कसे आहेत माहितीच आहे तुला. ती मावसाड ती मावसाड मा माझ्यावरच व्हिडिओ छापेल, मला सांगेल की तू व्हिडिओ बनव हिच्यावर, लोक तर तयारच आहेत, ते तयारच असतात माझी वाट लावायला, तर तू प्लीज समजून घे. अरे बापरे, ऐकलं का मावसाड काय बोलली तुझ्याबद्दल की आहे ना ती तुझ्याकडे ह्या ह्यासाठी नाही येत कारण तू तिला चुकीचा मार्ग दाखवतेस आणि तू व्हिडिओ छापतेस तिच्यावर आणि तू तिला असं काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यास सांगतेस, माझ्यावर व्हिडिओ तू बनवायला सांगतेस तिला, आणि त्याच्यामुळे तिला तुझ्याजवळ नाही यायचं आहे आणि म्हणून तिने मला डायरेक्ट अप्रोच केला आहे आणि तुझ्याबद्दल असं बोलते मावसाड. आणि आता आली का परत तुझ्याकडे? हां, शी चड्डी, तू इतका रायता फैलवलाय ना, तुझी हिंमत कशी होते ग लोकांकडे दरबदर जाऊन भिका मागायला? आणि बरेच हे कांड आहेत मावसाडे, तुला काहीच माहिती नाही आहे किंवा तुला माहिती असेलही आणि तुला काही त्याचा काही फरक नाही पडत आहे, कारण तू पण त्यातलीच आहेस ना, सगळे तसेच आहात, तर त्याच्यामुळे तुला काय फरक पडतोय ना काय कॅरेक्टर आणि कसं काय असलं पाहिजे. चांगलं एकच आयुष्य आहे, मजा करून घ्या, असं तूच म्हणालीस ना, जितकी मज्जा करता येईल सगळी मजा करून घ्या, काय फरक पडतो, पुन्हा पुन्हा हे आयुष्य येत नाही. तर तुमचा अल्टिमेट गोलच तो आहे, मज्जा करा, मज्जा, जितकी मजा करता येईल ना मजा मारून घ्या, करा ना, मारा, मजा मारा. दुसऱ्याच्या आयुष्याच्या राखरांगोळी झाली त्याच्याने तरी चालेल, या लेवलच्या बायका आहेत तुम्ही, कुठल्याही थराला जाणाऱ्या. आणि तू लोकांना सांगते की कोणाच्या आयुष्यात डोकावून पाहू नये आणि कोणाचं काय चाललंय त्याच्यापेक्षा आपण स्वतः स्वतःवर फोकस केला पाहिजे, या गोष्टी तू सांगते. अगं तुमचं आयुष्य कोणी डोकावून नाही पाहिलेलं, ते तुम्ही स्वतः सोशल मीडियावर विकलंय. आणि तू जे केलंयस ना, जे माझे फो फोटोज लीक केले, माझे प्रायव्हेट इन्फॉर्मेशन लीक केलीस आणि सगळ्यांना दिलीस, त्याच्या पण प्रूफ आहेत माझ्याकडे. त्याला म्हणतात लोकांच्या प्रायव्हेट आयुष्यामध्ये डोकावून पाहणं. आणि ती घाण सवय तुला आहे मावसाड, आम्हाला नाही. काहीही करू न शकलेल्या बायका असं तुझं स्टार्टिंगला होतं की हा व्हिडिओ त्या बायकांसाठी आहे ज्या आयुष्यात काहीही करू शकलेल्या नाहीत. म्हणजे तुझ्या अंड्यांना बोलतेस का? ऑ अंडे ऐका बघा, तुमची लायकी हीच राहिली आहे आता फक्त, तुम्ही आयुष्यात काहीही करू शकलेल्या नाहीत असं असं मावसाड बोलते. अंड्यांना काय रे बाबा, अख्खा दिवस तुम्ही बघा एवढं वेळ घालवलात. मी तुम्हाला सांगते, यांच्या फालतू व्हिडिओ आणि यांच्या ह्याच्यामध्ये यांची धन करून देऊ नका, यांच्यामध्ये वेळ वाया घालवू नका. आपल्या घरात काय चाललंय ते बघा, त्याच्यामध्ये लक्ष घाला. बघा आता मावसाड तेच सांगते, आलं ना तुमच्यावर, बघा काय बोलते तुम्हाला, म्हणते रिकाम टेकड्या बायका नुसतं दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय बघत असतात, नुसतं दु नुसतं दुसऱ्यांना काय ना काहीतरी कॉमेंट करत असतात, काय ना काहीतरी बोलत असतात. आणि त्यांना खरं तर मी माझ्या मैत्रिणीला पण हेच बोलली, खरं तर ते तुझ्यावर जलस असतील कारण त्यांना ना आपल्यासारखं आयुष्य हवं आहे, तुझ्यासारखं.
आणि चड्डीसारखं किंवा कोणी डी बी एससारखं आयुष्य कोणाला हवं आहे? फक्त आणि फक्त अंड्यांना हवं असतं. ताई मी तुझ्यासारखं आयुष्य मॅनिफेस्ट करते, ताई मला पण तुझ्यासारखं जगायचं आहे, ताई मला तुझ्यासारखं व्हायचं आहे, हे फक्त आणि फक्त तुमचे अंडे बोलतात. तर हे सगळं जे काही तू बोललीस ते याचा अर्थ तू तुझ्या अंड्यांना बोललीस चक्क. अरे कान उघडून ऐका, ती तुमच्याबद्दल बोलते, कारण तुम्हीच नेहमी अशा कॉमेंट करता. आम्हाला आम्हाला तर बिलकुलच नकोय बाबा. आयुष्यातली शेवटची इच्छा असे असली ना तरीही इच्छा मागणार नाही आम्ही. असं आयुष्य ह्या जन्मी काय पुढच्या सात जन्म नको आम्हाला या मावसाड आणि चड्डीसारखं. शी, ना आपल्या मुलांचे होऊ शकले, ना आईवडिलांचे, ना नवऱ्याचे, ना कसलेच कोणाचेच नाहीत हे. हे असलं आयुष्य काय करायचंय? हा, थुकत पण नाही आम्ही अशा आयुष्यावर. आणि फ्लश पण नाही करत, तसंच्या तसंच तिकडेच तरंगत ठेवलंय. बघितलं नशील तर बघ, लास्ट टाइमच्या व्हिडिओला थंबनेल लावलंय तसंच. हे टट्टी आहे ना ती तशीच तरंगत ठेवली आहे. आता तुझी हाऊसकीपिंगवाली फ्रेंड आहे ना ती येऊन साफ करेल तुझी घाण मावसाड. नेक्स्ट मुद्दा, काही महिला असतात आणि ज्या ऑफिसला जातात, जॉब करतात, काही बिझनेस करतात आणि घरचं, मुलांचं, सगळ्यांचं सांभाळून, त्यांचं सगळं, त्यांची काळजी घेऊन, त्यांना काय हवं नको ते बघून या सगळ्या गोष्टी करत असतात. त्यांचे काही लोकं म्हणजे त्यांच्याबद्दल निंदा करणं, त्यांच्याबद्दल वाईट बोलणं, असं अशा गोष्टी करतात. एक्सक्यूज मी, कोणाबद्दल बोलते मावसाड? म्हणजे कोणती लोकं असं असं अशी तुझी मैत्रीण आहे का अशी काळजी वगैरे घेणारी, की तू? कारण ह्या ज्या गोष्टी तू सांगितल्यास, मुलांची काळजी घेणं, घर कुटुंबाची जबाबदारी घेणं आणि सगळ्या गोष्टी करणं आणि त्यांचं काय हवं नको ते बघणं, ह्या गोष्टी ॲटलिस्ट तू तरी अजिबातच करत नाहीस. ह्याचा ह्या सगळ्या गोष्टींचा, ह्या सगळ्या डिस्क्रिप्शनचा आणि तुझा दूर दूरचा काही संबंध नाही. जर असला असता ना तर भैरव आता तुझ्याबरोबर असला असता. स्वतः गेली नसतीस बेल्ट लावून इकडे तिकडे ठुमकायला आणि सारखी सारखी बहाणे. म्हणजे मला आता त्या खरंच त्या वर्ल्डवाल्यांना ज्यांच्या थ्रू ही ट्रिपला जाते त्यांना पण विचारायचं आहे की कुठल्याही ट्रिपला हाच माणूस असतो का? हां, कारण जेव्हा जेव्हा ही जाते त्या त्या वेळेला हाच एक गाईड असतो की हा गाईड असलेला ट्रिपच मला सजेस्ट करा, हा कुठल्या ट्रिपवर आहे ते बघून मावसाड जाते. आणि म्हणून भैरवला घेऊन जात नाही. भैरव नाही, चच्चा नाही, कारण नवऱ्याबरोबर स्टिक्की स्टिक्की आवडत नाही ना. सारखं सारखं नवऱ्याबरोबर काय स्टिक्की राहायचं? हां, दुसऱ्यांचं पण जरा स्टिक म्हणजे चेक करायला नको का? हां, कसं स्टिक स्टिक्की असं तेवढं स्टिक्की आहे की कमी स्टिक्की आहे, स्टिक्की स्टिक्की. हे मी मनाचं नाही बोलत आहे, मावसाड मावसाडने स्वतः लिहिलं आहे की नवऱ्याबरोबर जास्त पण स्टिक्की असू नये. हे न नवऱ्या व्यतिरिक्त दुसऱ्याबरोबर पण थोडं स्टिक्की बिक्की बघायला पाहिजे ना. ह्या वेळेला तर मैत्रिणीने पण सोडलं. कोणती येत होती एच आरवाली, हिच्याबरोबर माझी फ्रेंड, आम्ही दोघं एच आर होतो, एच आर.
तर तिने पण सोडलं, तिला पण घर संसार, तिला कळलं बाबा एखाद्या वेळेला ठीक आहे, दरवेळेला नाही मी हिच्यासारखी सगळं वाऱ्यावर सोडून, म्हणजे मी वाऱ्यावर सोडलेली नाही आहे, हिला तो सोडलेलीच आहे. एकतर हिला सोडलेली आहे किंवा हिने सोडलेलं आहे, नाहीतर मग दोन्ही आहे. घरच्यांना तर ही नकोच असेल, ते म्हणत असतील म्हणजे जा बाई जा, दिल्या ट्रिपवर तू सुखी राहा. तो चच्चा पण म्हणत असेल की बाबा जाऊ दे, माझे चार पैसे गेले ना तरी चालेल, पण ही बला जाऊ दे, जरा डोक्याला शांतता. आणि तो भैरव पण बोलत असेल की मला नाही जायचं आहे हिच्याबरोबर, जाऊ दे हिला. लास्ट टाइम बोललेला ना एकदा, हिनेच विचारलेलं तेव्हा बोललेला की नको तू तूच जा एकटी, मी ते ते मला मस्त वाटतं, मजा येते, कोणाची कटकट नाही. तर मावसाड तुझी बघ काय व्हॅल्यू आहे घरामध्ये, तुझी काय लेवल आहे, तू घरातल्यांनाच नकोशी झाली आहे, बाहेरच्यांना कशी हवी हवीशी वाटशील. मी काय बोलली मंडळी काल, काय जे बोलली ना ते हे सगळ्या डी बी एसला लागू होतं. हे जे काही सगळं आहे ना हे सगळे बहाणे आहेत आणि हे सगळं असं का आहे त्याची त्यांची त्यांची कारणं आहेत. आता जसं असं चड्डीचं कसं सगळं असं म्हणजे तू तुझं मी माझं, तू मजा कर मी पण मजा करतो, तर दोघेही कमी नाही आहेत म्हणून त्यांचं चाललंय. हिचं कसं की बाई कटकट नको, भीक नको, पण कुत्रा आवर, जा बाई तू एकदाची एकटी जा, आम्हाला तुझ्याबरोबर नाही यायचं, आम्हाला तुझी कटकट नको, म्हणून हिला हाकलवतात. तर ह्यांची काय व्हॅल्यू आहे? ह्यांचे घरचेच ह्यांची व्हॅल्यू करत नाही, दुसऱ्यांकडनं भिका मागतायत, अपेक्षा करतायत की ह्यांच्याबद्दल चांगलं बोलावं. अरे तुमच्या घरातल्यांनाच तुमच्याबद्दल काय चांगलं वाटत नाही, नाही तुम्ही काही असं चांगलं केलंय त्यांच्यासाठी की त्यांना चांगलं वाटलं पाहिजे. ते चुकीचे नाहीच आहेत, त्यांना जे तुमच्याबद्दल वाटतं ना ते तुम्ही डिझर्व करता. काय तर एक गाढवाच्या तोंडून वेद वदवते, एक काय तर मुलगी कॅप्सिकमच खाते, आईवडिलांचे चाळे कॅप्चर करते. ही सगळी कामं तुम्ही ही मुलांकडनं करून घेता. ही तुमची तुमच्या मुलांची व्हॅल्यू आहे आणि ही काळजी घेता तुम्ही मुलांची. आणि तू गप्पा मारते मोठ्या मोठ्या की अशा बायका ज्या घर वगैरे सांभाळतात, काय सांभाळता तुम्ही घर? हां, आता काढलं ना झोंबेल तुला. मागे काय सांगत होती की मी मराठी मीडियमला, मला त्याच्या टीचर म्हणतात की राहू दे त्याला इथेच, तो खूप ब्राईट आहे आणि त्याचं इकडेच चांगलं होईल, त्याच्या टीचर्स त्यांना त्याला सोडायला तयार नाही आहेत आणि त्याचं पण असं म्हणणं आहे की मला इथेच कंटिन्यू करायचं आहे. अजिबातच मला मराठी मीडियमचा आक्षेप नाही आहे, पण जे काही ही कारणं देते ना त्याची, ती म्हणजे काही पहिली गोष्ट सगळ्यात पहिली ही मावसाड ही केव्हापासनं कोणाचं ऐकायला लागली? टीचर बोलल्या आणि ही ऐक हिने ऐकलं. म्हणजे इतकं हिला, ही बाई किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार. हिला आपल्या मुलाचं भलं बुरं कळत नाही, चांगलं वाईट कळत नाही. हिला इतकं पण कळत नाही की ब- बोलू दे टीचर, पण मला मा माझ्या मुलाचं काय कॅलिबर आहे ते मला मी जास्त चांगलं ओळखते आणि त्याला कुठे ठेवलं पाहिजे हे मला जास्त कळतं, हेही हिला कळत नाही. काय कारणं देते टीचरने सांगितलं म्हणे. आई म्हणून तुला काय वाटतं ते सांग ना. टीचरचं केव्हापासून तू ऐकायला लागली? रियालिटी ही आहे की तू तुला मराठी शिकवता येत नाही, त्याला मराठी मीडियमला टाकून तू ट्युशनला घातलंस, हां, त्याच्यात पण तो चुकीचं शिकून येतो, गाढवाकडनं वेद वदवतो. तर इंग्लिश मीडियममध्ये जाऊन तर काय उजेडच पडणार आहे, काय होणार इंग्लिश मीडियममध्ये जाऊन? तर मला वाटतं अडकूनच पडेल, जाणारच नाही पुढच्या वर्गात, तो झेपूच शकणार नाही, कुवतच नाही. कारण ते मूल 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 तर करेल, पण मुलाला आईवडिलांनी पण तेवढा वेळ दिला पाहिजे, त्याच्या ग्रोथकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्या अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्या त्याच्याबरोबर बसलं पाहिजे. पण आई तर साम्राज्य घडवण्यात लागली आहे ना. आईचं काय तर आयुष्यामध्ये फक्त एकच ध्येय आहे की माझ्या साम्राज्यातल्या सगळ्या साड्या माझ्याकडे असल्या पाहिजेत, भले लोक विकत घेवो ना घेवो, मी मी घेणार. एक साडी विकली त्याच्या पैशातनं मी स्वतःला एक साडी घेणार, फक्त इतकंच. इतकी अप्पलपोटी आई असल्यावर काय होणार त्या मुलाचं? आणि हे लोक सांगतात घरदार चाल सांभाळून चालवणाऱ्या बायकांबद्दल हे लोक बोलतात, लाज नाही वाटत मासाड? जनाची नाही तर मनाची तरी ठेव, कशी असणार तुला ना, सगळीच विकून ओवाळून टाकली आहे. भटकायला जायचं इतकी चुले, इतकी तडप ही ऐसी है की बाबा उंदीर मामा को मिलना ही है, इतकं म्हणजे तडप झालेली की भर मार्गशीर्षामध्ये घात ते ट्रिप बुक केली आणि त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यासाठी त्या देवीला पण उचललं, तिला पण हिने चालतं केलं. म्हणजे खरंच हे तेच केलं ना, अक्षरशः म्हणजे आटपलं तिने. किती किती काय आणि घरादाराच्या गोष्टी करते तू. नको ना परत मला तोंड उघडायला लागून, नको ना मला बोलायला लावूस. आणि काय पुरुष टार्गेट करत नाहीत, पुरुष असं बोलत असतील असं वाटत नाही. अरे पुरुष कसं बोलतील, पुरुष बोलणारच नाहीत ना. पुरुषांचं टार्गेट तुम्ही आहात, तर ते कसं तुम्हालाच टार्गेट करतील. हे तुम्ही त्यांच्यासाठीच, हां, तुमच्या पुरुष तुमचं टार्गेट आणि तुम्ही पुरुषांचं टार्गेट. तुम्ही दुसऱ्यांच्या पुरुषांना दुसऱ्या पुरुषांना लुभवता आणि तुमचे पुरुष दुसरीकडे जातात लुभावण्यासाठी. हेच चाललंय, हे सायकल आहे तुमचं. तर पुरुष कशाला, पुरुष तर तुम्हाला माझी अप्सरा, माझी सुंदरी, माझी परी असं काय काय म्हणजे तुम्हाला तर आणि चढवणार ना, ते चढवतात आणि तुम्ही चढता, त्याच्यामध्ये धन्यता मानता तुम्ही. चड्डीला पण मागे खूप पुरुष कमेंट कर करायचे की खूप छान दिसते, थोडी अजून खाली आणि अजून हे दाखव, अजून तुझे कुठले कुठले पार्ट्स दाखव वगैरे अशा कॉमेंट्स आहेत माझ्याकडे स्क्रीनशॉट. आणि चड्डी सांगते की माझा च चिनचिन सगळे सगळे कॉमेंट वाचतो, सगळं बघतो, आमच्या घरातले पण सगळं बघतात, तर प्लीज म्हणजे जनरल असं बोलताना सांगत होती, जे हिच्याबद्दल कॉमेंट करतात, चांगल्या कॉमेंट करतात त्यांना सांगत होती की त्याच्यामुळे चांगल्या चांगल्या कॉमेंट करा. मग ह्या लोकांचं काय, मग ह्या असे कॉमेंट करतात तर तुमचा नवरा हे खपवून घेतो, तुमचे घरचे हे खपवून घेतात, म्हणजे तुमच्यासाठी फक्त पैसा महत्त्वाचा आहे, नवऱ्यासाठी पण पैसा महत्त्वाचा आहे. कुठल्याही कसल्याही प्रकाराने कुठल्याही थराला जाऊ दे ना, काय फरक पडतो. आणि मावसाडचं हे म्हणणं होतं की तिच्यावरती जे काही म्हणजे किंवा तिच्या फ्रेंडवरती कोणावर पण ह्या अशा सो कॉल्ड नटमोगऱ्या बायकांवर जे काही बोललं जातं आणि ज्या काही गोष्टी काही लोकं आपलं मत मांडतात तर त्यांनी ती एनर्जी स्वतःवर घालवावी. एकतर एनर्जी आहे ना ती घालवत नाही, तर एनर्जीचा वापर करतो, योग्य ठिकाणी वापर करतो आणि तुम्ही घालवता, त्याच्यामुळे तुझ्या तोंडात तेच घालवता घालवतात असं येत होतं. हां, सो मला हेच म्हणायचं आहे की तिचं असं म्हणणं होतं की ती एनर्जी तुम्ही सेव्ह केलीत आणि स्वतःवर ते, ते त्याचा अवलंब केलात किंवा स्वतःसाठी ती वापरलीत तर तुम्हाला तुम्ही आमच्यापेक्षा म्हणजे त्यांच्यापेक्षा डी बी एसपेक्षा तुम्ही पुढे जाल आणि आयुष्यामध्ये काहीतरी अचीव करा. पहिली गोष्ट मावसाड, तुमच्याशी एक कॉम्पिटिशनच नाही आहे. कॉम्पिटिशन आपल्या बरोबरीच्या माणसांबरोबर असतं, आपल्या लेवलच्या माणसांबरोबर असते. तुमची लेवलच नाही आहे तुमच्याबरोबर, म्हणजे तुम्हाला आम्ही आमच्या गिनतीतच धरत नाही, तर तुम तुमच्यासारखं होण्याचा किंवा तुमच्यापेक्षा जास्त काही करून दाखवण्याचा प्रश्नच कुठे येतो. सो नो thanks, तुझं जे काही धंदा आहे ना तो तुलाच लखलाभ, आम्हाला नाही नाही करायचे धंदे आणि नाही बनायचं आहे धंदेवाली बाई. आणि काय की तिने करून दाखवलं पण मला नाही जमलं. का नाही जमलं? कारण तुम्ही ते एफर्ट्सच घेतले नाहीत, तुम्ही दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्येच बिझी होतात. म्हणजे काय करून दाखवलंयस मावसाड तू, काय करून दाखवलंयस आयुष्यामध्ये, काय तू काय उखाडलंयस ते सांग. म्हणजे किती तो माणसाला माज असावा काहीही न केल्याचा. सगळं आयतं मिळालेलं असूनही त्या खोपट्यातच राहते, गटाराच्या पलीकडे हुंगत बसते रात्री अपरात्री. आयुष्यामध्ये तुला जराही शांतता नाही. ट्रिपला गेली आहे तर ट्रिप एन्जॉय करायची, ते सोडून इथे व्हिडिओज काय टाकते, स्टोरीज काय लावते. त्या स्टोरीज वगैरे पण बघितल्या का काय, इतके आउटडेटेड हे स्टोरीजच्या आडून आणि काहीतरी असं दुसऱ्या कोणाच्या तरी रील्स, थॉट्स आणि कोट्स असे पोस्ट करणं हे ना आउटडेटेड झालं. कुठल्या जमान्याची आहे ग मावसाड, शी, सडलेला कचरा आहे तू गटारातली. यसो तो हम चौथी में भी नहीं करते थे. हे असलं काहीतरी आडून आडून असं काहीतरी सुनवायचं आणि स्टेटसला लावायचं. शी, how cheap. आणि ह्यांच्यासारखं आणि ह्यांची बरोबरी कोणाला करायची आहे बाई? ह्यांच्या बरोबरी काय, ह्यांच्या ह्यांची शी काय बोलावं एक.
आणि काय, मी तर दुर्लक्ष करते, माझ्यावर तर एवढं असं बोलतात, एवढं व्हिडिओ करतात, तर मी दुर्लक्ष करते. हे दुर्लक्ष आहे. दर आये दिन, दर दोन दिवसांनी काय ना काहीतरी उचकटून येत असते. वैसे तो तू बडी ही चंट औरत है, लेकिन हमेशा तोतिया तेरा ही कट्टा है. तर तसंच आहे, हमेशा हमेशा कटाने के लिए आती रहती है. आता स्वतःचं कमी पडलं तर दुसऱ्यांचं पण घेऊन यायला लागली. म्हणजे इतकी चनीबाई आहे, इतकी चनी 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 बाई आहे की हिला कोणीतरी मैत्रीण मैत्रीण म्हणते ना, एखाद्या बाईने, एखाद्या मैत्रिणीने तुला विश्वासाने काहीतरी सांगितलं, विश्वासाने तुझ्याकडे काहीतरी मदत मागितली, विश्वासाने तुझ्याकडे आसरा मागितला, सहारा मागितला, तुझा खांदा मागितला, तर तू तिचं दुःख विकायला काढलंस. तिचं दुःख तू सगळ्या जगाला सांगितलंस. जे फेक दुःख असू दे, काही असू दे, पण तिने तुला सांग सांगितलं ना. ती गोष्ट वेगळी आहे की तीच मैत्रीण दुसरीकडे तुझ्याबद्दल आणि वेगळंच काहीतरी सांगते. तर काय आता म्हणजे हे एकमेकांचीच मारायला लागलेत, तर आता काय बोलायचं ना. ही चड्डी या मावसाडची दुसरीकडे वाजवत असते आणि मावसाड चड्डीची वाजवते. एकमेकांची वाजवा, हेच एकमेकांचा कर्म आहेत. एकमेकांना भेटलेत आणि एकमेकांची वाजवत वाजवत डुबणार आहेत. आणि हे जे अंडे आहेत ना, ह्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की जे म्हणजे ते त्यांच्या अकलेबाहेरचं आहे, पण तरी मनात आलं, कारण काही कॉमेंट्स बघितल्या की तू वेळात वेळ ट्रिप वर असताना पण तू तिचं ऐकून घेतलं वगैरे, तर तू किती महान आहेस आणि तू किती चांगल्या मनाची आहे वगैरे. अरे ऐकून नाही घेतलं फक्त तिने, व्हिडिओ पण छापला त्याच्यावर, ते नाही दिसलं का? तुम्ही विचार करा, तुम्ही आपल्या मैत्रिणीला काहीतरी विश्वासाने सांगताय, तुम्ही काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहात आणि तो प्रॉब्लेम तुम्ही ती तिला सांगताय, तुमची अडचण सांगताय आणि ती मैत्रीण ते सगळं ऐकून घेऊन ते जगभर बोंबलून सांगते, सगळ्यांना सांगते की असं असं मला माझी मैत्रीण बोलली. तुम्हाला कसं वाटेल? ही योग्य गोष्ट आहे का? योग्य गोष्ट असेल तर मग तुमच्यासारखे तुम्हीच किती ना, म्हणजे किती माणसाने नालायक असावं की कसं ना, स्वतःचं तर स्वतःचं, दुसऱ्याचं पण विकायचं, जे मिळेल ते विकत सुटायचं. शेवटी धंदा आहे ना, धंदेवाली बाई अजून काय करणार, धंदाच करणार. आणि तू मावसाड दुसऱ्यांना सल्ले देऊ नको, नागडीला तर देऊच नको, नाही तर तू फक्त आता उघडी आहेस तर तुझं पण झाकायला ना थोडंसं राहिलंय ना, ते पण फाटून जाईल, टर्रा टर्रा आणि फर्रा फर्रा. आणि बॉस, खोट्याचा तर पडदा मी फाश करणारच. तुम्ही काहीही बोला, कितीही बोला, कितीही जगाला बोंबलून बोंबलून सांगा, कारण जो खरा असतो ना त्याला स्पष्टीकरणाची गरज नसते. जे तुम्ही प्रत्येक वेळेला स्पष्टीकरण घेऊन येताना, प्रत्येक गोष्टीला आपलं एक क्लॅरिफिकेशन देत बसताना, ते दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा ना स्वतः ते अवलंबा आणि स्वतः त्याच्यावर अनुकरण करा आणि चुका सुधारण्याचा प्रयत्न करा, जस्टिफिकेशन देऊ नका. मस्त माझा ट्वेंटी एट मिनिट्सचा व्हिडिओ सॉर्टेड. I hope तुम्हाला आवडलं असेल आजचं पॉडकास्ट. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मसाला.